सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. नवीन नाही म्हणजे जुनीच रेसिपी आहे, पण मी माझ्या पद्धतीने बनवली आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहण्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. मी एक वाटी हिरवा मूग घेतलेला आहे. याला आपल्याला रात्रभर भिजू घालायची गरज नाही आहे. आता आपण याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुणार आहोत. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर ना आपण याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करूयात. आता यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि कुकरचं झाकण हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, पॅक करून घ्या त्याला. गॅसवरती आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर ना हा गॅस बंद करायचा आहे. बंद केल्यानंतर जरासा थंड झाला की आपण हा चेक करणार आहोत की यातला मूग शिजलेला आहे का नाही. तर चेक करून बघूयात. आपला मूग हा व्यवस्थित शिजला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ठेच्याचं सामान तयार करून घेत आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याच प्रमाणामध्ये लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅस पेटूयात आणि त्याच्यावरती कढई ठेवूया. कढई व्यवस्थित गरम झाली की त्याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल टाकल्यावरती याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी ॲड करायची आहे. जिरे मोहरी ही व्यवस्थित तडतडली की आता आपण याच्यामध्ये पुढची स्टेप पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला होता, त्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित परतून घेऊयात. एकदम असा ब्राऊन कलरचा कांदा परतून झाला की आपण आता याच्यामध्ये थोडासा टोमॅटो ॲड करणार आहेत आणि हाही व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण जो ठेचा तयार केला होता हिरव्या मिरचीचा, तो याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्यालाही व्यवस्थित असं परतून घ्यायचं एक अर्धा मिनिट. तो परतून झाला की आता आपण याच्यामध्ये पुढची स्टेप बघणार आहोत. मी याच्यामध्ये थोडे मसाले ॲड केलेले आहेत. थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी गोडा मसाला ॲड करायचा आहे, बस एवढंच. कारण हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे लाल मिर्च पावडर वगैरे टाकायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण जो मूग शिजवून घेतलेला होता तो पूर्ण मूग याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला एक मिनिटभर परतून घेणार आहोत. व्यवस्थित असं एक मी एकसारखं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत. मी एक अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे, कारण ही भाकरीसोबत मी हा मूग खाणार नाही आहे. तुम्हाला जर भाकरीसोबत खायचा असेल याच्यामध्ये जास्त पाणी ॲड करा. मी चपात्या बनवल्या आहेत ते मी चपात्यामध्येच बरोबर करणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त पातळ केलेला नाही आहे, घट्टच केलेला आहे. आता बघू शकता आपली रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला आणि तुम्ही पण खा. आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.